Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. तासगाव भिलवडी रस्त्यावर दोन वाहनांची भीषण धडक झाली आहे. दुधाच्या टँकरची आणि चारचाकी गाडीची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात दोघे जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. भिलवडी स्टेशन परिसरातील गॅस फॅक्टरी नजीक हा भीषण अपघात झालाय. या अपघातात बोरगाव येथील ॲडव्होकेट ओंकार हिंगमिरे यांच्यासह अधिक शिंदे यांचा मृत्यू झालाय. भिलवडी स्टेशन परिसरातील गॅस फॅक्टरी नजीक दुधाचा टँकर आणि चारचाकीच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत कारमधील दोघे जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज शुक्रवारी दुपारी अडीचच्या सुमारास तासगाव तालुक्यातील बोरगाव येथील ॲडव्होकेट ओंकार हिंगमिरे यांच्यासह आशुतोष जाधव व अधिक शिंदे हे मित्र भिलवडी स्टेशन येथील एका प्लांटला भेट देण्यासाठी निघाले होते. यावेळी गॅस फॅक्टरी नजीक आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुधाचा टँकर व कारचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात ओंकार हिंगमिरे व अधिक शिंदे हे ठार झाले आहेत, तर आशुतोष जाधव हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील चारचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला असून मृत दोघांनाही शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या दुर्दैवी घटनेनंतर तासगावसह पलूस तालुक्यातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.